करायचं इथं करूया रे.
ए, इथं करायचं बरोबर.
इथं घ्या.
काय काय इथं?
घराच्या समोर असते बरोबर इथं. डायरेक्ट माणूस इथनं पुढे इथून लगेच तुळशीला
तुम्ही काय बिना मटण खाताय का? सारखे मटण खायचं तिथं जायचं.
अगं घासा बसला तरी कळ ना तुला.
तुमचं उलटच गाणं आहे सगळं. ए, जाऊ जा, मी तर मी तुम्हाला काय घेणं नाही माझं.
उगाच काय नका, आम्ही इथं बरोबर इथं नाही समोर.
ए करू आपल्याला जा, ए ए,
मिस्त्री करायचंच नाही.
मिस्त्री करायचो.
कटा करायचा.
हा, कट्ट्याशी वाट घराला शोभा नाही.
तरी माझ्या घराच्या समोर हिथंच कटा करायचा.
नाही नाही.
दार समोर असतो कटा असतो. कट्टा दार समोर असतो.
गेला तर हिथंच कटा करायचा.
कट्टा नाही, कट्टा इथं असतो, दार समोर कट्टा असतो. दार जसा असतो कट्टा असतो. साठा नसतो कट्टा.
चौकडीच्या समोर बरोबर इथं.
हा, दार समोर हा, समोर कट्टा असतो.
चौकडीच्या समोर येतोय.
मावशी, कट्टा कुठं असतो नेमकं सांगा.
घराच्या पुढेच असतो.
घराच्या पुढे असते ना?
हा, दार समोर कट्टा
हा, मग करा.
तू काल गेला मिरी आहे. ती जाणती माणसं आहे ती.
काय पाहुणा ना पाहुणा, ए पाहुणा कुठं असतो?
अण्णा कुठं कराय?
हा, बरोबर.
बरं करा, तुम्ही सगळ्यांच्या म्हणण्यानं करा. उद्या लोकांना नाव ठेवली नाही पाहिजे तिथं करा म्हणून.
उकून टाका म्हटले कट्टा.
हा, मग काय.
आधी मध्ये
शास्त्राच्या नियमानं कसं असेल तसं करा.
दार समोर गेला कट्टा उठला का तोंडात दिसावा.
5 बाय 5चा कट्टा करा चांगला. उद्या येत नाही या पायरी बसला तर कडा फिथं चपल्या बिपल्या ही पायऱ्या केल्या, ही अर्ध काम राहिले अजून, लाईट गेली या. बघा, हे असं बसवून चालू केलं. ही कडाप खाली एक्स्ट्रा टाकलं, एक कडाप चपल्या बिपल्या ह्याच्यावर सोडायला आणि ही तीन पायऱ्या आपल्या वर चढायला, असं ओके मध्ये होतंय. ही कडाप टाकून घेतलं, एक कडाप आणलं बघा जाऊन. आणि हे आता इथं जिथं माल करायचं या फोडो पाठीमाग इथंच करायचं म्हणते तुळशीचा कट्टा.
जा.
दादासाहेब इथंच असते ना?
आहे, तिथेच आहे.
बघा, नाही तर माणसं पुन्हा नाव बी उठेल ती मिस्त्री.
चारचा कट्टा घेतला तर बसते.
5 बाय 5चा करायचा नाही होत. मग उद्या पोरींचे लग्न या इथे अक्षता लागा लागले ना, बायको आमच्या तर येडं घालणार आहे तुळशीला, तेव्हा ती पडली नाही पाहिजे. नाही येड येडा होऊन बसेल, मी बाकरीला मागवेल पुन्हा. एका फुटानं काय ही वया जाई काय माती कशाला घ्यायला लागलाय? डस्ट आहे काय? बर बर, मला वाटलं माती घ्यायला.
ओतलं होतं.
अहो काय मावशी, माझी बुद्धी चालना बघ ह्या कालव्यातनं. टकोर बुडून गेले, पाट 5ला उठलोय, डोळा सुजलाय.
जायला दवाखान्यात वेळ.
का दवाखान्यात जातोय?
माल त्याच जागेवर केला होय.
तकडं वडायला दादा, ए. तोड.
माल इकडे वाढावं लागेल.
तोडून इकडे घ्या, जा इकडे इकडे घ्या तोडून.
घ्या, म्हणजे माप टाकायचं.
हा, तोडून इकडे घ्या. अण्णा बोलते सबको बोलते, काय विषय नाही. अण्णा ठेप धरला म्हणजे विषय काय नाही.
आधी इटाना घेऊ, परत माप घेऊ, इटा घेऊन ये, उठा इटाना.
हा, इटा आणा, इटा आणा. उद्या
ए, पुढे, ये, खाली ये पुढे.
काम काम येईन.
मी काय इथं काय तुम्हाला काम करून दिसली काय?
काय?
या पोऱ्या खाली.
आणि परत वळतो बसताय, वळतो बसताय.
पाटील.
नाही. आ?
हा.
मी मालकी नाही या घराची.
कोण?
मी हा, काम करेन मी.
हाड हाड. हाड.
काम करे अशी मोबाईल धरून बसली. मी मालकी नाही या घराची. आपट नाही.
हाड, हाड.
हा. कोण नाही म्हणत आहे माझी.
मिस्त्री, तुम्हाला सगळं पैसे कोण दिले तर?
हा, तुम्ही दिले इथं.
हा, मालक कोण?
तुम्ही मालक आहे हा.
या, ओके.
पैसे देणारा मालक असतो.
मग?
आणि मी म्हणणारी मी मालकी नसती.
हा. मोकळं मालक आहे, मोकळं.
मोकळी आहे मी, मोकळी.
मोकळं मालक.
घ्या तोडून अलीकडे चांगला. दादाला आज रंग आलाय काम करायला चांगला. दादानं कालच हुकी कुठे दिली ती उन्हात का ऊन बघून दादा गेला मसोबावर.
काय सोडतो मसवाला? कॉलेजात मसवाला.
बघितलं की आलता ती.
तर ते आवटे का नाही फोन, तुम्ही जावा, तुम्ही या थोडा लागतो.
नाही मिस्त्री, माझी
मिस्त्री कशाला नकटी पुढे नाक खांजाळता या?
माझी मी मरायला लागली आहे. मी उगा आपली बसतीये.
काय मालकीनं तर आणला द्या हात घाला द्यावा द्यावा द्यावा.
अहो, पूनम असती म्हणजे एका चटकेत आणली असती. ती गेली तिकडे चपात्या कराय हो.
कुठे गेली या? पोळ्या करायला गेली ते?
चुलत भावाची सुपारी फुटाई आज लग्नाची.
त्यामुळे.
त्यामुळे तकडे ती गेले चुलते. मला पण जायचं ना काही कामच का धरणं.
देवाला हात लावा.
लाईट नाही, लाईट ना सगळा कळना. परशीवाल्याचं काम क्लिअर झालं असतं आज. चालली परशीवाली माघारी. मग काय लाईट नाही आणि बसून काय करायचं म्हणते तिथं. संध्याकाळी नाईट नाही येतो म्हणते ती. मिस्त्री, कडाप खाली टाकली बरं झालं ना आपलं. चप्पल चपल्या बिपल्या सोडायला आपल्या पसारून.
चप्पल एखादी माणसावर नाही या चप्पल.
हा, चपल्या ह्या कडापावर ठेवायच्या.
मिस्त्री, मी डायरेक्ट घरातच चप्पल देणार आहे.
काय?
घरात.
हातात घेऊन.
थांब.
हातात नाही, पायात घालून.
पाय.
बर, कळेल तुला. एक फक्त केडक्या दरवाजी बसू दे, कोण कुठं राहते कळते. जरा थांब.
आम्ही घराला कुलूप लावणार, घराला कुलूप आहे.
कल्पना वा, थांब घे जरा, जरा थोडा कळ काढा.
हाय ना पाहुणं? घराला कुलूप लावून जाणार आम्ही, घराला कुलूप लावून. हा. तुम्ही आला इकडे वाट्यावर, आम्ही घर कुलूप लावणार.
सिमेंट चांगलं सिमेंट वापरायचे असतात, अजून कमी पुरत नसलं तर.
कोण ना पाहुणं काय नाही, पाहुणं काय, पाहुणं चारच पाहुणे आहेत, आहे का नाही? पाहुणं काय, पाहुणं आता चार राहिले म्हणजे पाहुणे दोन जाणून जाणार, पाहुणं जाणार, निघून जाणार. त्याचं काय पाहुणं तेव्हा? पण ही दोघं आहे ती जाऊ जाऊ दोघे घ्यायचंच की.
कुठं कोण राहिले ते आम्हाला काय करायचं? दोघी बी आमच्याच आहे त्या.
माप घेऊन व्यवस्थित करा.
माप टाकायचं नाही.
आता ह्याला फाउंडेशन लागत नाही ना?
फाउंडेशन काय खाल्लं
हम्म.
वीट मारायची, आता काय हे करायचं?
खडक्यातला म्हणजे कसं 18 इंच, दोन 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 फूट जास्त झाला नाही, बस झालं. चढाई वर येत.
हा.
असं वर येतोय चढाई. ह्या पायरीच्या उंचीचा झाला का नाही ह्या?
हा.
चौडा कट्टा.
एक हा एक फुटाचा ते टप्पा आहे ते.
या पायरी लेवल नाही.
तेवढं हा, लेवल नाही का?
ही फुट आहे.
हा.
हा, एवढं तेवढंच घ्या.
हो.
सहज बिगर पायरीचं कट्ट्यावर चढता आलं पाहिजे. आपण परशे टाकून घेणार आहे अण्णा इथनं, पण आता तिथं कटा आला का एवढे तिथं कडाप टाकून घेणार आहे डायरेक्ट.
हा, मातीचं लागून पाहिलं मातीचं लागून.
हा कडाप दोन चार आणणार आहे डायरेक्ट कडाप.
डायरेक्ट करा.
लक्ष्मीच्या टायमाला ती रांगोळी काढायला चांगले फरशी.
तेवढे तेवढ्या लेवलला कडाप टाकून घेणार आहे.
पाणी घेतात प्यायला जरा. त्याला पाणी घेतात प्यायला. पाणी आज 500 प्यायला भरणार नाही कोंडा प्यायला कोंडा.
काय करायचं आहे, लाईट नाही मिस्त्री, लय अवघड झालं या.
तर म्हणलं पुन्हा पुढे किती दिसणार, म्हणलं दिसणार गेला व्हिडिओ.
अहो पूनम गेली मिस्त्री तिकडं चपात्या करायला, लय अडचण झाली आहे मोठी इथं. आता का मला आता हे मला पण बोलवलंय आता चुलत भावाचं तिकडे हे आहे सुपारीचा कार्यक्रम आहे. ही मिस्त्री तुम्हाला सांगतो इथं हिसाबाला बसली आता. आता हे पैसे मागायला लागले कुठनं पैसे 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 मिस्त्री लगा पैसे नाही लगा.
कसं लागणार हो?
काय लागा असं असते काय? काम केल्यावर कुठे पैसे घेते ती काय?
काम करून घेतलं की पैसे सगळं काम केलं, आधी कुठं घेतलं?
लय मोठ्याने बोलत होता.
का?
फुकट पैसे बसून दिले, आता पैसे कशाला तुम्हाला?
खालचं पाठीमागं बसून देतो की.
नाही, नाही, आता पैसे कशाला? नाही नाही नाही, नाही.
तिकडे बसून देतो की कडापा बसून देतो तिथं.
ही माझ्या घरात फरशी टाकून द्या चांगली.
आहे की फरशी इथं?
चांगली असली फरशी आणा.
मग द्या 10,000 रुपये बसून देतो.
फुकट फुकट द्यायची.
मटेरियल द्या की.
मटेरियल तर माझी मी असती.
आम्ही आणतो की.
हा.
आम्ही आणतो की. कपाट दे दो, कपाट दो.
आता पाणी आता left right left right, light नाही. हा येटा ना. मिस्तर ती सुकल ती व्यवस्थित लेवल करा जरा, त्याच्यावर फिरवा ती.
तेच त्याला म्हटलं टिपणी करू.
हा टिपणी फिरवा.
जादा खाली झालं
पुढे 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 कुठं खाली पुढे जाते पुढे.
लेवलमध्ये हा कडापाला ही झालं पाहिजे, शिर झाली नाही राहिली नाही पाहिजे, कुठं बुळक राहिली नाही पाहिजे.
मुळूक नाही ते बरोबर होतं आता.
हम्म.
त्यांना तेच म्हटलं मला चढवा वरच्या बाजूला कुठं कुठं खासायचं.
म्हणजे ठेस कळत नाही माणूस.
ते वाळू बाजूला वाळू परत येईल.
बघतो.
वडा मागं.